शकतात आपल्या समोर का म्हणजे गाव पातळीवर वावरताना. त्याच्यानंतर भविष्यातील जेव्हा आव्हानांचा आपण विचार करतो तर आपल्याला त्याच्यावर काहीतरी उपाययोजना करावं लागेल आणि हे सगळं उपाययोजना करत असताना त्या सगळ्या गोष्टी आपल्या कृतीतून तर आपण करणारच आहोत. गाव पातळीवर आपण गृहभेटीच्या माध्यमातून, चर्चासत्राच्या माध्यमातून, संवादाच्या माध्यमातून, निबंध स्पर्धा आहे, विविध नाविन्यपूर्ण उपक्रम आपण राबवणार आहोत. त्याच्या माध्यमातून तर आपण उपाययोजना करणारच आहोत, पण त्या उपाययोजना आपल्या वार्षिक आराखड्यामध्ये असणं, आपल्या कृती आराखड्यामध्ये असणं खूप गरजेचं आहे. म्हणजे एकंदरीत आपण हे पाच विषय माहितीपासून तर अंदाजपत्रकापर्यंत, तर संहितापासून तर पूर्ण भविष्यातील आव्हाने आणि त्याच्यावर उपाययोजना एवढा आपण काल याच्यावर आपण या सत्रामध्ये माहिती घेतलेली आहे. तर याच्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, जे काही आहे पाण्याबद्दल जल जीवन मिशन अभियान आणि त्याचे महत्त्व आणि नेमकं सगळ्यांनाच जरी माहिती असलं तरी नेमकं आपल्याला या बाबतीत साक्षर होणं खूप गरजेचं आहे. कारण जे महत्त्वाचे घटक आहेत जल जीवन मिशन योजना पहिल्या टप्प्यातही आपण त्याचं नियोजन, कारण कसं आहे पाणीचा जेव्हा आपण वापर करतो तर ते काय आहे पूर्वनियोजन करणं खूप महत्त्वाचं आहे. पूर्ण नियोजन, वास्तविक त्याचं नियोजन, त्याच्यावर प्रॉपर पद्धतीनं काय करायचे पुढं अंमलबजावणी करायची आहे. कारण पा जेव्हा आपण पाण्याचा जेव्हा वापर करतो तेव्हा हे चार घटक जे आहे महत्त्वाचे ते येणं गरजेचं आहे. आता काटकसर म्हटल्यानंतर सकाळी उठल्यापासून अंगणामध्ये सडा टाकण्यापासून तर आंघोळीपासून तर भांडे घासण्यापासून तर ब्रश करण्यापासून तर ह्या सगळ्या इत्थंभूत ह्या सगळ्या गोष्टी आपल्या सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत आपण जे काही दैनंदिन जीवनामध्ये आपण पाण्याचा वापर करतो त्याचा नेमका काटकसर हा आपला होणं खूप गरजेचं आहे पाण्याचा, कारण त्याच्यातूनच आपण थेंबन थेंब साचवत असतो. म्हणून म्हणतात ना, तुमच्या काही पैशाचा ना उपयोग, तुमच्या ना सोन्याचा ना चांदीचा, फक्त तुमच्या पाण्यात उपयोग आहे फक्त एक एक पाण्याच्या थेंबाचा. ह्या पद्धतीचं नियोजन आपल्याला आपल्या गाव पातळीवर करायचं आहे. त्याच्यानंतर पाण्याचा पुनर्वापर पण आपण काल शिकलेलो आहोत. पुनर्वापर हे चारच घटक महत्वाचे आपण या उजळणीमध्ये घेणार आहोत. पुनर्वापरामध्ये सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, जे पाणी तुम्ही वापरता त्याच्यातला थेंब थेंब पाणी जे आहे ते तुम्हाला त्याचं वाचवणं खूप गरजेचं आहे. म्हणजे सांगण्याचा उद्देश असा आहे की हे जे काही अभियान किंवा मिशन जे आहे हे म्हणत नाही की तुम्ही पाणी वापरू नका, पण त्या पाण्याची काटकसर जेवढी आपल्याला करता येईल, जेवढा आपल्याला त्याचा पुनर्वापर करता येईल ते पुनर्वापर करण्यासाठी शासन स्तरावरून जे काही तुम्हाला नियमावली बनवून दिलेली आहे, जे काही शासन निर्णय आहे वेगवेगळे, त्या नियमाचं आपल्याला काय करायचं आहे गाव पातळीवर त्याचं वास्तविक जीवन जगत असताना वैयक्तिक पातळीवरच्या जबाबदाऱ्या काय आहे आणि सार्वजनिक पातळीवरच्या जबाबदाऱ्या काय.